सातपुड्यातील मेळघाटचे जंगल प्रसिद्ध आहे ते 3 T साठी. पहिला टी म्हणजे टायगर, दुसरा टी म्हणजे ट्रायबल अर्थात कोरकू आणि तिसरा टी म्हणजे टीक अर्थात साग. मेळघाटातील या तीनही टीच्या सहजीवनातून येथील संस्कृती उदयास आली. येथील कोरकू येथील वाघांचा आणि सागाचा आदर करतात. याची अनेक उदाहरणे आपल्याला दिसू शकतील. साग म्हणजे कोरकू भाषेत शिपना. शिपना या नावाची मुख्य नदी मेळघाटात आहे. कोरकू वाघांची शिकार करीत नाहीत. ते निसर्गातील घटकांची पूजा करतात. त्यांचा सन्मान करण्यासाठी ते त्यांना पूजतात. आदराने ते वाघाला मामा म्हणतात. म्हणूनच कुलामामा किंवा लालुमामा अशा नावांची वाघांची मंदिरं मेळघाटात आहेत. मेळघाटामधली जी आदिवासी जमात आहे ती म्हणजे कोरकू. हे कोरकू लोक आपल्या विशिष्ट देवांना पूजतात. तसे ते पूर्वी काळात निसर्गपूजक होते, परंतु नंतरच्या काळात वेगवेगळ्या देवांना ते पूजायला लागलेत. कोरकूंच्या आदिवासी गावात Muthva देव हे त्यांची ग्रामदेवता असते. याशिवाय ते कुंभकर्ण किंवा मेघनाथ यांना पण पूजतात. रावणाचे वंशज समजणारे हे जे आदिवासी आहेत त्यांच्या देवांमध्ये महादेव, राजदेव बाबा, Bididev असे वेगवेगळे देव आहेत. याशिवाय ते निसर्गाचं नातं जपण्यासाठी निसर्गातल्या अनेक घटकांना पूजत असतात. वाघांना ते कुलामामा म्हणतात. या ठिकाणी मी आत्ता जे उभा आहे हे मेळघाटच्या पायथ्याशी असलेलं गिरगुटी गाव आहे आणि या गिरगुटी गावात लालुमामा देवस्थान अशा नावाचं देवस्थान आहे. आणि या ठिकाणी आपण बघाल की आजूबाजूनं मुंडा लावलेले आहेत आणि मध्ये वाघाचं मंदिर केलेलं आहे. तर हे लालू मामाचं मंदिर आहे. या ठिकाणी आतमध्ये आल्यानंतर आपल्या लक्षात येईल की वाघाला देवता म्हणून विराजमान केलेलं आहे आणि त्याची पूजा केल्या जाते. खाली आपल्याला दिसेल की नवसाचे जे त्रिशूळ आहेत ते त्रिशूळ आपल्याला इथे दिसतात, म्हणजे ते शंकरजी किंवा महादेवाला पण पूजतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाघांचा ते रिस्पेक्ट करतात. वाघांची शिकार कोरकू कधी करत नाहीत. तर हा त्यांचा कुलामामा किंवा लालुमामा हा कोरकूंचा एक देव आहे.
निसर्गपूजक असलेला मेळघाटातील आदिवासी कोरकू निसर्गातील अनेक घटकांना पूजत असतो. त्यांचे अनेक देव आहेत, त्यांची ते पूजा करतात. त्यामध्ये ग्रामदेवता Muthva, Rajdevbaba, Bididev, मेघनाथ, वैराट देवी, खेदरायबाबा, वाघदेव, महादेव, जीनबाबा अशा अनेक देवांचा समावेश आहे. पुढील भागात आपण त्यांच्या देवांचा, तेथील संस्कृती आणि त्यांच्या परंपरांचा एक एक करीत परिचय करून घेऊया. आपल्याला जर अशाच नवनवीन विषयावरील माहिती जाणून घ्यायची असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.